नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली एकशे चोपन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली सत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली एकशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल.